नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही तर dahavi_a ही वेबसिरीज बघतच असाल आणि तुमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला असेल की dahavi_a मधले कलाकार पैसे तरी किती कमवतात. तर आज मी तुमच्या प्रश्नाचा उत्तर देणार आहे, म्हणून व्हिडिओ खूप छान आणि मस्त होणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक पण करून द्या. तर मित्रांनो dahavi_a ही वेबसिरीज दिवसांदिवसा खूप पॉप्युलर देखील होत आहे आणि ती महाराष्ट्रामध्ये खूप बघितली पण जात आहे आणि महाराष्ट्रातील लोकांना ती वेबसिरीज खूप आवडत पण आहे. आणि मित्रांनो dahavi_a ही वेबसिरीजमुळे dahavi_a कलाकार म्हणजे abhya, reshma, kevda, madhukar हे कलाकार देखील खूप फेमस होत आहे. तर आज आपण त्यांचीच अर्निंग बघणार आहोत, फेमस कलाकारांचीच अर्निंग बघणार आहोत, ते पैसे तरी किती कमवतात. तर चला बघूया. तर मित्रांनो आपण सर्वात पहिले पाहणार आहोत abhya आणि madhukar प्रत्येक दिवसाचे किती पैसे कमवतात, मग नंतर reshma आणि kevdaची कमाई बघणार मित्रांनो. तर मित्रांनो abhya आणि madhukar प्रत्येक दिवसाचे 3500 रुपये चार्ज करतात आणि आता आपण पाहणार आहोत reshma आणि kevda किती चार्ज करतात. तर मित्रांनो reshma आणि kevda प्रत्येक दिवसाचे 3000 रुपये चार्ज करतात मित्रांनो. आणि आपल्याला सर्वात जास्त abhya आणि madhukarचा चेहरा एपिसोडमध्ये बघायला मिळतो, त्या वेबसिरीजमध्ये बघायला मिळतो, म्हणून त्यांना थोडे जास्त पैसे देतात मित्रांनो. तर मित्रांनो त्यांचे अजून खूप शो पण होतात, म्हणून ते शोची पण अर्निंग करतात, म्हणून त्यांचे महिन्याचे तर तुम्ही ते प्रत्येक दिवसाचे पकडून तुम्ही अंदाज लावू शकतात मित्रांनो. आणि अंदाज लावून नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि तुम्हाला dahavi_a ही वेबसिरीज कशी वाटते नक्की ते पण कमेंट करा. dahavi_a ही वेबसिरीज आवडते का नाही ते पण कमेंट करा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर असेच अपडेट पाहण्यासाठी तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.